Amravati वाहतूक शाखेचे डिसेंबर 31 करता दिलेले निर्देश. अमरावती वाहतूक शाखेचे PI Rita Uike madam यांनी डिसेंबर 31 वाहतुकी संदर्भामध्ये दिलेली मुलाखत पहा. सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये. Maharashtra 7 TV News, मुख्य संपादक Jaykumar Bute.
अमरावतीतील सर्व नागरिकांना शहर पोलीस, शहर वाहतूक शाखा अमरावती शहरतर्फे खूप खूप शुभेच्छा. सर्वांना येणारा नवीन वर्ष हे सुखदायी, आनंददायी तसेच आरोग्यदायी जावो. सर्व नागरिकांना आपण येणारा म्हणजे 31 डिसेंबर हा दिवस आपण उत्साहात मनवतात, परंतु उत्साहात मनवताना ट्रिपल सीट, रॅश ड्रायव्हिंग, दारू पिऊन वाहन चालवणे किंवा कर्कश हॉर्न हे इत्यादी प्रकारचा जास्त मोठ्या प्रमाणात वापर होताना दिसतो. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की दारू पिऊन वाहन चालवू नये आणि तसेच ट्रिपल सीट किंवा कर्कश हॉर्न किंवा रॅश ड्रायव्हिंग अशा प्रकारचं कुठलंही कायद्याचे उल्लंघन होईल अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू नये, कारण असे कृत्य करणाऱ्यावर शहर वाहतूक शाखा तसेच अमरावती आयुक्तालयामार्फत कायदेशीर कारवाई केल्या जाणार आहे.
उड्डाणपूल सुद्धा बंद ठेवण्यात आलेला आहे मॅडम.
तसेच 31 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता ते 1 जानेवारी पहाटे 5 वाजेपर्यंत सर्व उड्डाणपूल, शहरातील जेवढे उड्डाणपूल आहेत, गाडगेबाबा समाधीजवळील किंवा इरविन चौक ते राजकमल आणि राजापेठ हे सर्व उड्डाणपूल बंद ठेवण्यात आले आहे. तरी सर्वांनी उड्डाणपूलचा वापर करून जेवढे मुख्य चौक आहेत त्या ठिकाणी कुठेही zebra crossing, speed breaker line किंवा पार्किंग लाईन किंवा कुठल्याही प्रकारचे स्पीडचे बोर्ड म्हणा, हे सगळं नाही आहेत. त्यामुळे आपण वारंवार महानगरपालिका तसेच PWD सार्वजनिक बांधकाम विभाग यांना वारंवार पत्रव्यवहार करण्यात आलेले आहेत, परंतु अद्याप पावे तो त्यांच्याकडून पाहिजे तसा सोयी ह्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाही आहे. तरी आम्ही शहर वाहतूक शाखेमार्फत परत पाठपुरावा करून त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे प्रयत्न करत आहोत.
गेल्या किती दिवसापासून पाठपुरावा करत आहेत आपण या संदर्भात?
जवळपास मागील 7 ते 8 महिन्यापासून आपण ह्या गोष्टीचा पाठपुरावा करतो आहे, परंतु अद्याप पावे तो शहरामध्ये पाहिजे तसे त्यांच्याकडनं आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यामुळे बरेचसे स्पीड ब्रेकरमुळे अपघात म्हणा किंवा झेब्रा क्रॉसिंग ह्या सगळ्या गोष्टीमुळे अपघाताची शक्यता नाकारता येणार नाही.